आपल्या आजूबाजूला जेव्हा हुंडाबळी जातात त्यावेळेला मन इतकं उदास आणि इतकं मनाला वाईट वाटतं. आपण एक स्त्री असल्याची खरंच आपल्याला लाज वाटते अक्षरशः, की पूर्वीच्या काळी बायकांवर अन्याय व्हायचा, पण अजूनही आपला समाज एवढा प्रगती करणारा समाज आहे की जो प्रगती म्हणजे आता मुलंही काम करतात, मुलीही काम करतात, दोघंही एज्युकेटेड आहेत, घर चांगल्या प्रकारे सांभाळू शकतात, पण तरीही हुंडाबळी आजच्याही युगात चालूच आहेत. पूर्वीच्या काळी वेगळं होतं, पण आत्ताही चालू आहेत. ह्याची खूप मोठी खंत माझ्या तरी मनाला जाणवते. आणि ह्यातून मला एकच कविता अशी सुचते, ती म्हणजे ती नवीन आता केस झालेली वैशाली हगवणे केस, यावर एकच कविता सुचते, ती मी आता खरं अत्यंत दुःखद अंतकरणाने म्हणून दाखवते, ती आता ऐका. हुंडा घेतला घरात आणली हक्काची मोलकरीण, हुंडा घेतला घरात आणली हक्काची मोलकरीण, केला जाच खूप तिला, केला जाच खूप तिला, मारहाण खूप झाली, मारहाण खूप झाली, अजून हुंड्यासाठी तिचा घेतला की जीव, अजून हुंड्यासाठी तिचा घेतला की जीव, आम्ही मारतो ग उड्या तुझ्या जीवावर सारे, आम्ही मारतो ग उड्या तुझ्या जीवावर सारे, अशा उंदरांना सांगावे सांभाळा आपली बिळे, अशा उंदरांना सांगावे सांभाळा आपली बिळे, आता मुलीकडील तुम्हा लावतील घोडे, आता मुलीकडील तुम्हा लावतील घोडे, घेतला जीव त्या मुलीचा केले पोराला पोरके, घेतला जीव त्या पो मुलीचा केले पोराला पोरके, असे भिकारचोट मेले, असे भिकारचोट मेले, त्यांचे फोडावेत डोळे, त्यांचे फोडावेत डोळे, लाथाबुक्क्यांनी करावे त्यांचे चांगले स्वागत, चुगल्या नंदेला हाणावे नागडी करून, सासूचाही करा पाहुणचार जोरदार, दुसऱ्याच त्यांनी मारलं लेकरू, दुसऱ्याच त्यांनी मारलं लेकरू, कसे झाले असेल तिला, कसे झाले असेल तिला, तिचा जाताना हो जीव, कसे झाले असेल तिला, तिचा जाताना हो जीव, स्वप्नांचा तिच्या झाला पक्का चक्काचूर, स्वप्नांचा हो तिच्या झाला पक्का चक्काचूर, सगळे राहू द्या बाजूला, सगळे राहू द्या बाजूला, ह्यांना हाना घरात घुसून, सगळे राहू द्या बाजूला, ह्यांना घ हाना घरात घुसून, कोण लाविल हो आता, कोण लाविल हो आता घर कामाचा हिशोब, का तिला पेटावी पेटवावी लागेल ह्या माकडांची चुल, का तिला पेटवावी लागेल ह्या माकडांची चुल, पोटा पाण्यासाठी असे किती जातील जीव, पोटा पाण्यासाठी असे किती जातील जीव, लग्न लग्न करतात साले फायदा बघून, लग्न करतात साले फायदा बघून, व्यवहार होत जातो मोठा, व्यवहार होत जातो मोठा, माणुसकी पडली हो गहाण, माणुसकी पडली हो गहाण.
का दोघांनाही असते सारखी गरज, का दोघांनाही असते सारखी गरज? नांदा सौख्य भरे म्हणावे की शुभ मंगल सावधान.